तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. हॅलो नमस्कार, मी गायत्री तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर तुम्हा सर्वांना श्रावण महिन्यातील पहिल्या सणाच्या म्हणजेच नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज नागपंचमी होती आणि हा ब्लॉग थोडा लेट येतो आहे कारण थोडा नेटवर्क इश्यू असल्यामुळे श्रावण महिन्याचा आधी आला सोमवारचा आणि त्या नागपंचमीचा येतो आहे. तर आजपर्यंत मी म्हणजे एक दिवसाच्या गॅपमध्ये ब्लॉग टाकायची. सो आजपासून माझे ब्लॉग डेली ब्लॉग्स म्हणून येणार आहेत आणि कंटिन्यू त्याच्यामध्ये माझं जे काही घरातलं रुटीन असेल किंवा देवपूजेचं रुटीन असेल, ज्या काही आपल्या दिंडोरी प्रणित सेवा मार्गातील सेवा असतील त्या तुमच्यासोबत मी ब्लॉगच्या माध्यमातून शेअर करणार आहे. आजपर्यंत तुम्ही ज्या प्रकारे मला प्रेम दिलं अगदी त्याचप्रमाणे आजपासून सुद्धा पुढे तुम्हाला असंच प्रेम करायचं आहे आमच्या चॅनलवर. जास्तीत जास्त कमेंट्स करा, ब्लॉग आवडला तर कमेंट्स करा किंवा काही जर चुकलं किंवा काही रेसिपीज चुकल्या तर तुम्ही तेही मला कमेंट्स करून सांगू शकता, म्हणजे आपण थोडंफार फार काही त्याच्यामध्ये बदल घडवू शकतो. आणि ब्लॉग्स तुम्हाला डेली ब्लॉग्स बघायला आवडतील का ते सुद्धा मला आजच्या ब्लॉग्समध्ये कमेंट्स करून सांगा. त्यानंतर माझा ब्लॉग म्हणजे दोन वाजेला यूट्यूब चॅनलवर डेलीमध्ये अपलोड होत होत असतो. आजपर्यंतचा जो काही टायमिंग होता तो सुद्धा दोनचाच होता आणि आजपासून सुद्धा दोन वाजेलाच माझा डेली ब्लॉग्स अपलोड होणार आहे. सो ब्लॉग तुम्हाला कसा वाटला वाटला ते सुद्धा मला कमेंट्स करून सांगा. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे छान छान डेली ब्लॉग्स तुम्हाला बघता येतील. तर आता माझं जे काही काम होतं सकाळची देवपूजा आणि वारुळाची सुद्धा मी पूजा वगैरे करून आलेलो होतो, कारण सर्व महिला केंद्रात गेल्या ते वारुळाची छान पद्धतीने पूजा वगैरे झाली. मी तर फर्स्ट टाईमच हा अनुभव घेतला आणि फर्स्ट टाईम केलं तर खूप छान असा अनुभव माझा आजचा होता. त्याच्यानंतर सकाळी आपण काही चिरत वगैरे नाही, कारण नागपंचमी असल्यामुळे चिरत नाही, कांडत नाही किंवा काही सकाळी तळत वगैरे नाही. तर म्हणजेच अर्थातच काय तर आमच्या खानदेशी भागामध्ये तवा वगैरे ठेवत नाही. तर त्याच्यासाठी मी सकाळी काही स्वयंपाक केलेला नव्हता आणि आहोंनासुद्धा सकाळी काही भूक नव्हती, सो मी दुपारूनच स्वयंपाकाला लागणार होती. आणि आता दुपारचं माझं रुटीन, नागपंचमीची पहिल्यांदाच मी कशी पूजा केली ते सुद्धा तुम्हाला अगदी शॉर्टकटमध्ये तुमच्यासोबत ब्लॉगमध्ये शेअर करणार आहे. आणि आमच्याकडे खानदेशी भागामध्ये कोणत्या कोणत्या प्रकारचा स्वयंपाक केला जातो किंवा नागपंचमीची पूजा कशी केली जाते ते सुद्धा तुमच्याकडे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो माझं आजचं दिवसभराचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि ब्लॉगला खूप खूप प्रेम द्या.
तर त्याच्यानंतरचं माझं काम होतं म्हणजे स्वयंपाकाचं. मी एक दिवसाआडमध्ये जे ब्लॉग टाकायची तर बऱ्याच अशा महिलांच्या कमेंट्स होत्या का डेली ब्लॉग्स टाक, तुझं डेली रुटीन आम्हाला बघायला आवडेल, तुझं किचन बघायला आवडेल. म्हणून म्हटलं चला आजपासून डेली ब्लॉग स्टार्ट करूया. एक ऑगस्ट होत्या, चांगला दिवस होता, श्रावण महिना आहे. सो ते मी आजपासून डेली ब्लॉग स्टार्ट केलं आणि आजपर्यंत जे टाकत होती ते सुद्धा खूप छान पद्धतीने माझं चाललं होतं. पण म्हटलं चला डेली टाकू जेणेकरून आपल्याला बरेच मेंबर्स हे कनेक्ट करता येतात आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून, बऱ्याच आठवणी जुळवता येतात. डेलीचं रुटीन असतं ते तुमच्यासोबत छोट्या मोठ्या गोष्टी येतात, सुख दुःख ते सर्व मला शेअर करता येतं आणि खूप छान छान मैत्रिणी मला मिळतात यूट्यूबवरून. तर मी नागपंचमी असल्यामुळे तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे दुपारून स्वयंपाकाला लागले होते. चार वाजेला स्वयंपाकाला लागले आणि अगदी एक तासामध्ये म्हणजेच पाच वाजेपर्यंत पूर्ण स्वयंपाक माझा रेडी झाला होता. तर मी इथे कणिक वगैरे मळून घेतलेली होती आणि छान अशा पुऱ्या लाटून घेतल्या. सर सुरुवातीच्या दोन पुऱ्या ज्या होत्या त्या मला व्यवस्थित तळता आल्या नाही, कारण माझा खूप जास्त जीव घाबरतो तेलाच्या बाबतीमध्ये. सो मी खूप हळूहळू तळत होती. तर सुरुवातीच्या दोन पुऱ्या माझ्या व्यवस्थित आल्या नाही, मात्र मागच्या ज्या पुऱ्या होत्या तुम्ही त्या बघू शकतात, इतक्या सुंदर आणि छान अशा मऊ आलेल्या होत्या आणि फुगल्या सुद्धा तितक्याच टम होत्या. आणि मला टम फुगलेली पुरी जास्त आवडते आणि आहोंना सुद्धा. जर टम नाही फुगली ना तर आहो नेहमी म्हणत असतात का तुला पुऱ्या बनवता येत नाही का. तर कारण कोणतीही वस्तू तळायची म्हटली माझा म्हणजे माझा हात थोडा मागेच असतो, कारण माझा जीव घाबरतो तेलापासून. तर त्याच्यासाठी मी छान अशा पुऱ्या वगैरे तळून घेतलेल्या होत्या आणि साईडला आलू लावलेले होते, तर आलूची भाजी सुद्धा माझी बनवून, दोन आलूंची भाजी आमच्यासाठी दोघांसाठी बनवली, ती सुद्धा तयार केली होती. आणि साईडला लगेच खीर वगैरे शिजवून झालेली होती. खीर बनवून झाली, भाजी बनवून झाली. लास्ट म्हणलं काम म्हणजे मी शेवटचं घेतलेलं होतं ते म्हणजे पुऱ्या तळायच्या, कारण त्याच्यानंतर मला नागपंचमीची अगदी साधी सो सोपी ज्या पद्धतीने आपल्याला केंद्रात सांगितलेली होती तशी पूजा करायची होती. त्याच्यासाठी म्हटलं आधी सर्वात लवकर स्वयंपाक वगैरे आवरून घेऊ. आणि आता श्रावण महिना सुद्धा आहे आणि नेहमीच मी महादेव मंदिरात जात असते, म्हणून स्वयंपाक झाल्याच्या नंतर मी महादेव मंदिरामध्ये गेली होती. महादेव मंदिरामध्ये गेली, तिकडचं दर्शन वगैरे छान झालं आणि तिकडनं आल्यानंतर संध्याकाळी पूजा वगैरे केली. संध्याकाळची देवपूजा सुद्धा करायची होती. म्हटलं चला दोघं कामं ही सोबतच होऊन जातील. आणि म्हणजे ज्याप्रमाणे आपल्याला वाटतं का सणासुदीचा आपण स्वयंपाक करत असतो, प्रत्येक सण हा साजरा केलेला केला पाहिजे. पण होतं काय की एवढा सगळा स्वयंपाक केल्याच्या नंतर पूर्ण किचनमध्ये एवढा राडा झाला होता का खूप सारे भांडे, पसारा, ते आवरण्यामध्ये सुद्धा माझा खूप सारा वेळ गेला. त्याच्यानंतर किचन वगैरे सुद्धा छान असं क्लीन करून घेतलं आणि नंतर मग मी सुद्धा जेवण केलं. तर तुम्ही कशा प्रकारे म्हणजे तुमच्या खानदेशी भागामध्ये कोणता स्वयंपाक केला जातो ते सुद्धा मला सांगा. तर आमच्याकडे खीर, पुरी आणि वडे केले जातात. वड्यांचं खूप जास्त महत्त्व या दिवशी असतं, म्हणून मी सुद्धा वड्यांसाठी डाळ वगैरे टाकली होती. पण अहो अजिबात ते वडे खात नाही, म्हणून मी एक ते दोन वडे फक्त माझ्यासाठी काढले आणि नैवेद्यासाठी बस एवढंच केलेलं होतं. बाकीची डाळ मी दुसऱ्या दिवशी वडे बनवून खाणार होती. तर मी असे दोन दिवस ते वडे बनवून खाल्ले, कारण आहोंना वडे, भजे अशा गोष्टी अजिबात आवडत नाही. आणि कुरडई पापड सुद्धा मी या ठिकाणी काढलेला नव्हता, कारण खाणारे दोनच लोक आणि किती सारा स्वयंपाक बनवला तरी अहो पण खूप कमी जेवण करतात आणि मी सुद्धा.
तर त्याच्यासाठी मी कुरडई, पापड, भजे वगैरे अशा काहीच गोष्टी काढल्या नव्हत्या. आणि आमच्याकडे प्रत्येकाकडे वडे बनवून खाल्ले जातात. वड्यांचंच खूप जास्त महत्त्व नागपंचमीच्या दिवशी असतं. वारुळाची पूजा केली. वारुळाची पूजा करत असताना खूप छान असा अनुभव आला, कारण पहिल्यांदाच ही पूजा केलेली होती. मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं. आणि नागपंचमी सुद्धा मी आज पहिल्यां पहिल्यांदाच अशी छान प्रकारे साजरी केली किंवा पूजा केली. आणि आमचं लग्न झाल्याच्या नंतर लग्न झाल्याच्या नंतर ही माझी दुसरी नागपंचमी होती. पहिल्या नागपंचमीला I think आम्हाला सुतक वगैरे पडलेलं होतं, सो ती मी काही पूजा वगैरे केली नव्हती मागच्या वर्षी. पण आता ह्या वर्षीचे सण अगदी व्यवस्थित रुटीनशीर माझे सुरू आहे. तर एवढा सारा पसाऱ्यानंतर मी तो आवरला. पण स्वयंपाक बघून सुद्धा एवढ्या साऱ्या पसाऱ्यामध्ये स्वयंपाक सुद्धा छान झाला होता आणि आवडला सुद्धा आवडला. त्याच्यानंतर हे नाग नरसोबा मी एक जीवतीचा म्हणून व्हिडिओ टाकलेला होता. तर त्या दिवशी आपण हे नाग नरसोबाचं चित्र मिळत असतं, ते लावलेलं होतं. मी साईडलाच लावलं होतं, कारण ते देवघराच्या शेजारी जागा नव्हती म्हणून इकडे लावलं, जेणेकरून त्याचं तोंड पूर्वेकडे येतं आणि आपण पूजेला बसल्यानंतर आपलं तोंड हे पश्चिमेकडे येतं. तर नाग नरसोबा लावून घेतला. आणि आघाड्याची माळ असते, आघाड्याची माळ जर नाहीच मिळाली तर तुम्ही आपण जे काही हरतालिकेसाठी किंवा गणपतीसाठी वस्त्र बनवतो कापसाचं, ते वस्त्राची माळ सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. पण मला आघाड्याची माळ मिळाली होती. आम्ही सकाळी केंद्रामध्ये गेलो, सर्व महिलांनी तिथून आघाड वगैरे आणलेला होता. सो मी छान पद्धतीने आघाड्याची माळ बनवली, नागनरसोबाचं पूजन वगैरे करून घेतलं, आघाडीची माळ लावली. नंतर एक तुपाचा दिवा लावला, ओवाळून घेतलं. आणि आजचा जो काही दिवस असतो तो दिवस असतो म्हणजे आपल्याला लाह्यांचा आणि दुधाचा नैवेद्य दाखवायचा असतो. तर नागपंचमी असते या दिवशी आपल्या कुलाचाराप्रमाणे नागदेवतेची आपण पूजा किंवा नैवेद्य दाखवून पूजा करत असतो. या दिवशी सहसा आपण काही चिरत नाही, दळत नाही, कांडत नाही, तवा चुलीवर ठेवत नाही. मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं. उकडी पदार्थ किंवा मोदक, खीर, कानवले या दिवशी करून खातात. या दिवशी कुणाचीही आपण हिंसा करू नये. नागाच्या प्रतिमेला दूध, लाह्यांचा नैवेद्य या दिवशी आपण दाखवतात, ज्याप्रमाणे मी दाखवलेलं आहे. फुल अर्पण करावं, पूजा विद्युत पूजा करावी. पृथ्वीवर फक्त एकाच दिवशी नागपंचमीची पूजा होत असते. इतर वेळी त्यांची प्रतिमा मूर्ती घरात आपण पूजत नाही, कारण पृथ्वी शेष नागाने डोक्यावर धारण केलेली आहे, म्हणून पृथ्वीच्या डोक्यावर नागाला बसवू नये अशी धारणा आहे. तर आपण घरामध्ये नागाची मूर्ती, नागाचा फोटो इतर दिवशी ठेवत नाही. आणि हा नाग नरसोबाचा जो काही फोटो आहे तो आपल्याला पोळा म्हणजेच काय तर अमावस्येच्या दिवशी जोपर्यंत घरातील माणसं झोपलेले असतात, माणसांना त्या दिवशी बघू देऊ नये आणि स्त्रिया उठल्या उठल्यावर हा फोटो काढून म्हणजे आपण जिथे आपलं फुल वगैरे अर्पण करत असतो किंवा देवाच्या ज्या काही वस्तू आपण टाकत असतो त्या ठिकाणी आपल्याला टाकून द्यायचं आहे. म्हणजेच काय तर माणसांनी त्या फोटोला बघायचं नसतं. तर पोळ्याच्या दिवशी अमावस्या असते, त्या दिवशी आपल्याला सकाळीच उठल्या उठल्या तो फोटो काढून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर पोळ्यापर्यंत तो नागनरसोबाचा फोटो आपल्याला तसाच ठेवायचा असतो. त्याच्यानंतर मी महाराजांना सुद्धा छान असं नैवेद्य वगैरे दाखवून घेतला आणि महाराजांची सुद्धा संध्याकाळी माझी पूजा वगैरे देवपूजा वगैरे झालेली होती. तर असा होता माझा आजचा दिवस. तुमचा दिवस कसा नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू उद्या. Thank you.